नमस्कार, Damayantis kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ केले जातात. तर आज आपण आषाढ महिना विशेष झटपट मैदा आणि गव्हाच्या पिठापासून मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत अगदी कमी वेळेत होणाऱ्या पापड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. लहान मुलांना हे स्नॅक म्हणून तुम्ही मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी देखील बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला कुठलाही भांडं घ्यायचं किंवा बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे पिठाची जा चाळण जी असते ते घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला दोन वाटी मैदा आणि अर्धी वाटी यासाठी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला याच्यामध्ये एक वाटी घालायचं असेल तरी घालू शकता. तर इथे मी कमी प्रमाण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अर्धी वाटी गव्हाचं पीठ दोन वाटी मैद्यासाठी घेतलं आहे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर तशानुसार तुम्ही प्रमाण घ्या. तर आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळायचं आहे. त्याआधी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी आणि छान होण्यासाठी याच्यामध्ये एक चमचा पोहे खाण्याचा ओवा आणि दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल इथे मी गरम करून न घेता असंच घातलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे अगदी थोड्या याच्यामध्ये तेल घालायचे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसरं काही काळे तीळ किंवा कसुरी मेथी ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण इथे मी साध्याच पुऱ्या केलेल्या आहेत. तर आता आपण जे तेल आहे ते याच्यामध्ये या पिठाला व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं आहे. तेल गरम नाही केलं तरी चालेल, करायचं असलं तरी काही फरक पडत नाही. थंड घातलं तरी पुऱ्या कुरकुरीतच होतात. तर आता आपण हे व्यवस्थित पिठाला तेल चोळून घेतलं आहे. तेलाऐवजी तुम्हाला तूप वापरायचं असेल तरी चालेल. तर आता आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि याचं छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना पाणी थोडं थोडं करून घालायचं, फार सैलही पीठ मळायचं नाही, फार घट्टही ठेवायचं नाही. पोळीला आपण जसं पीठ मळतो तशा कन्सिस्टन्सीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता पहा, आपला पिठाचा गोळा छान असा मळून झालेला आहे. झाकण ठेवून याला आपण दहा मिनटं रेस्टला ठेवूया. तोपर्यंत आपल्याला तेल गरम करायला ठेवायचे. तर इथे मी दहा मिनटं पीठ पहा भिजवून घेतलेलं आहे. छान असं मऊ मळून झालेलं आहे. थोडंसं आता एका प्लेटमध्ये मैदा घ्यायचा आहे आणि परत एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळायचं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे तीन चार गोळे बनवून घ्यायचे. पोळी लाटण्यासाठी आपण पी पिठाचा जेवढा उंडा करतो तेवढ्या आकाराचे आपल्याला याचे गोळे करायचेत आणि हातावर असे गोलाकार करून घ्यायचेत. तर हे नंतर आपण गोळा केल्यानंतर पिठामध्ये बुडवून याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. तर सर्व पिठाचे मी तीन ते चार गोळे करून घेतलेत. आता आपण हे पिठामध्ये डीप करून याला छान असं पातळ लाटून घेऊ. तर आपल्याला दोन्ही बाजूने याला छान असं पीठ लावून व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे पोळपाटला खाली चिकटणार नाही. तर पहा, अशी अशी आपल्याला याची पातळ पोळी करून घ्यायची आहे.
फार जाडही ठेवायची नाही आहे आणि खूप जास्त पातळही करायची नाही आहे. तर पोळी लाटतो तशा कन्स तशा पद्धतीची आपल्याला किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ आणखी पोळी लाटून घ्यायची. तर आता एक फोर्क घ्यायचा आहे आणि त्याला असे आपल्याला याला होल्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे जे आपल्या पापड्या आहेत ना त्या एकदम छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात आणि जास्त काळ टिकतात. तर आता आपल्याला कुठलाही असा काट असलेला डब्बा किंवा झाकण किंवा तुम्ही ग्लासही वापरू शकता, तुम्हाला मोठ्या आकारामध्ये करायचे असतील तर ज्याला काट आहे अशी वस्तू घ्यायची आणि त्याने आपल्याला अशा याच्या पापड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी डब्याने छोट्या याच्या पापड्या करून घेतल्यात, भरपूर प्रमाणामध्ये होतात आणि पटपट करून होतात. तर पहा सगळ्या पिठाच्या आपल्याला अशाच पापड्या करून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या पापड्या आपण ज्या आहेत त्या तळून घेऊया. तर त्यासाठी इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलं होतं. पापड्या मावतील एवढं याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आणि गरम करून घ्यायचे. तेल हाय फ्लेमवर आधी गरम करायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून या पापड्या आपल्याला मीडियम फ्लेमवर चार ते पाच मिनटं छान याला सोनेरी रंग आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर पापड्या घातल्यानंतर गॅस फार फास्ट ठेवायचा नाही तर नाही तर त्या तेलामध्ये लगेच तळल्या जातील आणि पटकन लाल होतील, मग त्या आत कच्च्या राहू शकतात. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवर तळा. सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवर ठेवून तेल तुम्ही गरम करून घ्या. तीन चार मिनटं या मी खालीवर करत छान अशा तेलामध्ये मीडियम फ्लेमवर क्रिस्पी होईपर्यंत तळल्या. पहा याला किती छान रंग आलेला आहे. तर अशा आपल्याला थोड्या हलक्या सोनेरी बदामी रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्यात आणि नंतर तेलामधून काढून घ्यायचे आहेत. ते अजिबात तेलकट होत नाहीत आणि महिनाभर आरामशीर टिकतात. मुलांना शाळेमध्ये मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी किंवा घरी आल्यानंतर स्नॅक म्हणून तुम्ही ह्या पापड्या करू शकता. तर पहा मैदा आणि गव्हाच्या पिठापासून अगदी झटपट अशी ही रेसिपी आहे. एक पापडी मी मोडून दाखवते, पहा अगदी क्रिस्पी झालेली आहे. तर इथे मी ही मुलांसाठी केलेली आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये फार तिखट घातलेलं नाही. तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये पदार्थ घालू शकता. तर या पद्धतीने ही रेसिपी करून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.